लग रहा है यहाँ पे ये।
बघा, 101पर्यंत पोचतोय. बघा, 101पर्यंत पोचतोय. तर रात्रीचा डोस देणार आहोत, त्याच्यानंतर बघूया, कारण अँटीबायोटिक डॉक्टर म्हणाले की 2 दिवस, एक दिवसाचा कोर्स झाल्यावर दुसऱ्या दिवशी हळूहळू ताप कमी होईल. होप सो, बघूया आता. मेडिसिन तर चालूच आहे. 96. ठीक. मित्रांनो, सकाळी हिने जेवण बनवलं, पण थोडंसं रसरशी होती, सर्दी होती, पण आता तिला ताप भरला. जेवण तर सकाळीच बनवलं. आता वाजले 2, 2 वाजले, तर तिला मेडिसिन घेऊन आलो. तापाचं औषध जेवायच्या अगोदर तिला खाऊन घेतलं तिने. तापाचं औषध दिलं, पण जेवायच्या अगोदर दिलं. आता हे दोन टॅबलेट्स आहेत, ते देऊ. हे घे. तर या दोन गोळ्या सकाळी, दोन गोळ्या रात्री. ते झाल्यावर मग मग मी जेवणार आहे. मेडिसिन दिलं, बघा, आराम करू दे. तू हे बॅग खाल्लं का? हे ॲसिडिटीचे खाली.
शी, कसलं.
अँटीबायोटिक असेल.
काय घाणेरडं वास येतंय ना.
<laughs> सिरप आणणार होतो, पण सिरप देऊन उपयोग नाही. आणले हो ना, खाली गेलो होतो बघा. तर हे एवढं सगळं सामान आणलंय, दाखवतो मी तुम्हाला. बघा, इथे पाहू शकता, पनीर आणलं. पनीर प्लास्टिकमध्ये असतं म्हणून लगेच ओपन करून ठेवावं लागतं. हे दूध आहे, ते आता ओतून ठेवायचं आहे. आणि थोडी लसूण आणली, लसूण आणली, हे दळण आणलं. हे बघा, लसूण आणली थोडी, ॲक्च्युली आहे घरी, तरी थोडीशी एक्स्ट्रा घेऊन आलो. आणि हे 4 किलो पीठ, गहू दळण, त्या किराणा दुकानातून गहू घेतले आणि ताबडतोब तिथेच दिले. हे गव्हाचं पीठ. तर आता मला कपडे वाळत घालायचे आहेत. आज रविवार होता. बरेचसे बेडशीट आणि पिलो कवर्स आहेत, ते सगळं मी आता लावतो. आता वाजलेत बघा 2. आता मी पण जेवण घेतो. तिला मेडिसिन दिलं. मित्रांनो, मी माझं इथे जेवण वाढून घेतोय. तिला औषध दिलं, ती जरा आराम करते. तुम्ही म्हणालो ना सकाळी, चण्याची आमटी आहे ही. मस्त ग्रेव्ही टाईप झाली आहे, मटणासारखी झाली आहे. बघा किती छान झाली. आणि चण्याचे ते पदार्थ तुम्हाला माहिती आहेत, टेस्टीच असतात. तर ती भारी आहे. आमटी पण नक्कीच टेस्टी असणार आहे. तर आपण फक्त या जेवायला.
तर मित्रांनो, आजचा रविवार दिनांक 7 असा पूर्ण शेड्यूल मी तुम्हाला दाखवलं. शोभाला ट्रीटमेंट चालू आहे, स्टीम घेते, आता थोडं बरं वाटतंय. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.